आपण आहोत laktown रिसॉर्टमध्ये. म्हणजे खरं तर हे ॲग्रो टुरिझम आहे. आपण इथे पाहू शकता, अत्यंत चांगल्या प्रकारे आपली ट्रिप इथे होऊ शकते. चांगल्या प्रकारचा तलाव आहे, इथे बोटिंग करता येतं. समोर आपण बघितलं तर खूप सुंदर अशी लॉन आहे. इथे कुठल्याही प्रकारचे समारंभ आपल्याला करता येतात. एक चांगली ट्रिप, चांगली पिकनिक आपल्या पालघर तालुक्यामध्येच, म्हणजे खरं तर हायवेपासनं अगदी जवळच, मुंबई अहमदाबाद हायवेच्या लगत असलेला हा सुंदर असा रिसॉर्ट आहे. आपल्याला इथे यायचं असेल तर तुम्हाला मी काही फोन नंबर सांगतोय. नंबर आहे 7770031169, 7770031167. या नंबरवर जर आपण संपर्क साधलात तर नक्कीच आपल्याला या रिसॉर्टची पूर्ण माहिती ही दिली जाईल.